ज्यावेळी कोणा एखाद्या गावरान माणसाला प्रश्न विचारला जातो, sambhaji maharaj कसे होते तुम्हाला माहिती आहे का? तो दोन शब्दात उत्तर देतो, sambhaji maharaj रगेल होते आणि sambhaji maharaj रंगेल होते. दोन शब्दात संभाजी राजांचा इतिहास बदलून जातो. इतिहासानं नाना आरोपांच्या फायरी झाडल्या त्यांच्यावर. संभाजी स्वैराचारी, संभाजी रगेल, संभाजी रंगेल, संभाजी राजाने मराठेशाही बुडवली, संभाजी राजे म्हणजे शिवछत्रपतींच्या पोटाला आलेला नादान तख्तनशीन वारीस, संभाजी राजे म्हणजे स्वराज्यद्रोही, संभाजी राजे म्हणजे मुघलांच्या गोठात जाऊन मिळालेले, संभाजी राजे म्हणजे छत्रपतींचे पुत्र असून युवराज असून मोगलांना सामील झालेले. नाना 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 आरोपांच्या फायरी झाडल्या, बदनाम होत राहिले संभाजी गेली 350 वर्ष. काय वस्तुस्थिती, काय खरा इतिहास? इतिहासाची पानं ज्यावेळी चाळली, पुरावे पाहिले, त्यावेळी लक्षात येतं. 14 मे 1657 पुरंदरवर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्याचं नामकरण केलं. बघता बघता संभाजींच्या बाललीलांनी सर्वांची मनं हरपू लागली. वय झालं 2.25 वर्ष आणि त्याच वेळी नियतीनं गलती केली. संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेब यांचं निधन झालं. दहीवरचं मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजी राजे तर सतत पाठीवर मरण बांधून मुलूकभर दौड घेणारे. पित्याची छत्रछाया वाट्याला यावी कशी? पण याच वेळी सामन्याला मासाहेब जिजाऊ. अजून दुसरा शिवाजी घडवायचं सामर्थ्य जिजाऊत नक्कीच आहे. आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजी राजांचं शिक्षण चालू झालं. संभाजी राजे लिहिणं वाचणं शिकले, चालणं बोलणं शिकले, पळणं खेळणं शिकले. बघता बघता नाना कला, नाना विद्या, नाना गुण त्यांना आत्मसात झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तब्बल 16 भाषा संभाजी राजांना यायला लागल्या. मराठी येते, उर्दू येते, फारशी येते, कानडी येते, तामिळ येते, मल्याळ येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत सुद्धा संभाजी राजांना येते. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, प्रभागशास्त्र या सगळ्या शास्त्रामध्ये संभाजीराजे तेज तरबेज झाले. काव्यगुण सुद्धा त्यांनी जोपासला. संभाजी राजांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषणम नावाचा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिला. या बुधभूषणम नावाच्या ग्रंथामध्ये sambhaji maharaj श्री गणेशाचे वर्णन करताना लिहितात, पदपदम पत्रम समचरणम जंग जिमिकलक कलवकर नाभिलालित कबीर उदरलंबित विशालवर वरम दीर्घतिमुंडी करंदेत चारिफल एकदंत रुसुंड लवतरिजत सकलम मल. हे संभाजी राजांनी संस्कृतमधून श्री गणेशाचे केलेले वर्णन आहे. नखशिखा, नायिकाभेद, सात सतर्क, यासारखे कैक ग्रंथ त्यांनी प्रसिद्ध केले आणि बघता बघता उत्तम कवी म्हणून संभाजी राजांचा नाव लौकिक झाला. बुद्धीचे कार्यक्षेत्र तर काबीज केलंच, पण त्याचवेळी शरीर संपदेचं हा संभाजी नाना विद्यामध्ये व्यायामामध्ये तेज तरबेज झाला. मल्लविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी यांच्यामध्ये संभाजी राजांनी मोठी हुकूमत पैदा केली. अरे, घोडेस्वारीमध्ये संभाजी राजांचा हात कोणी धरत नव्हतं. तत्कालीन काळामध्ये पळत्या घोड्याला एका पायावर उभा करणारा आणि गर्रदिशी डोळ्याची पापणी मिटते तोवर फिरवणारा या जगाच्या पाठीवर एकच योद्धा झाला. त्या योद्ध्याचं नाव आहे संभाजी.